नमस्कार सगळ्याला. तर हा व्हिडिओ तुम्ही एक दिवस उशिरा पाहत असणार आहे, कारण की हा व्हिडिओ आपण काल शूट केलेला आहे आणि तुम्हाला दुसऱ्या दिवशी व्हिडिओ पाहायला भेटणार आहे. आणि सगळ्यात पहिले सगळ्यांना व्हिडिओ कसा वाटला ते सुद्धा कमेंट करून सांगा. रामनवमीच्या दिवशी आमच्याकडे सगळेजण रामनवमीच्या दिवशी उपवास धरता, पण आमच्या घरी <clears throat> माझी सासूबाई धरते, आम्ही नाही काय धरेल नाही आहे. तरी आम्ही काय काय केलं रामनवमीच्या दिवशी तुम्हाला सांगणारच आहे. तर आम्ही रामनवमीच्या दिवशी केली तांदूळाची खीर आणि पुरी, आलूची भाजी आणि भात आणि काही कुठल्याही बाबा तळले होते जे आपण करले होते. आणि आता तुम्ही असं नका म्हणत आहे की तुम्ही ना गुढीपाडव्याच्या दिवशी खीर केली, तर आम्ही गुढीपाडव्याच्या दिवशी गव्हाची खीर करतो, म्हणजे रवे रव्याची खीर करतो. नागपंचमी दिवशी गव्हाची खीर करतो आणि आपल्या याच्या दिवशी तांदूळाची खीर करतो. तर असे अलग अलग पदार्थ आहे. तुम्ही असं काय गैरसमज करून घेऊ नका, कारण की तुम्ही म्हणता तुम्ही खीरच करता, पण खीर अलग अलग प्रकार आहे हे सांगणं होतं मला. तर चला मग व्हिडिओ काय जास्त मोठा करणार नाही, मी व्हिडिओ छोटाच करणार आहे आज. तर खूपच काम आहे मागं, तर मी स्वयंपाकाला आता लगेच हे करणार आहे. चला मग, आणि कसा आला व्हिडिओ तो सुद्धा कमेंट करून सांगा. आणि कालचा व्हिडिओ काही मनावर धरू नका तुम्ही, कारण तो फक्त आम्ही असा मनोरंजनासाठी केला, तो काय हप्ते बाबतीत काही अशी मेन हे नाही आहे, कारण फक्त तुमच्यापर्यंत पोहोचवण्यात की असं आहे आमच्या गावामध्ये, जसं आम्ही पाहतो तसंच व्हिडिओ करतो. तर एवढं काही मनावर धरू नका. आणि आम्ही नाही काही हप्ते काही काढलेले नाही आहे गटाचे, फक्त तुमच्यापर्यंत असे मी एक अशी हे दाखवली आम्ही करून तुम्हाला असं आहे म्हणून आपल्या याच्यामध्ये हे दाखवतो फक्त. तर चला मग व्हिडिओ पुरा बघा आणि व्हिडिओ कसा वाटला ते सुद्धा कमेंट करून सांगा. चला मग
झालं काय?
चालू आहे,
तू शेगडीवर बसायला गॅसवर काढून गेला.
याच्यातच केली आज, याच्यात केलं ना पा.
हं?
खीर झाली,
हं.
आलूची भाजी, पुऱ्या, हे पापड तळले, अजून भात झाला, आता भजी राहिले, झालं मग.
हं. झाला मग स्वयंपाक?
हो दावते नाही देवाचं नऊ दाखवलं झालं.
धावला का देवाला निवत?
भाजी भजी काढते मला एक घाणं देवाला नऊ दाखवते.
उपास आहे की नाही आज रामनवमीचा मग त्या?
नाही उपास गिपास धरला बा नाही, आपलं साधं बरोबर आहे
नाही काय? तेच तर म्हणलं.
ऐकी नाही.
झाले का आता पुऱ्या काढणं?
ही एक राणी बाप्पा राणी लाटली मागून दोन तीन हे झालं त्या करायला लागली भजी.
भजे गिजे नाही केले काय?
मला दाखवलंच नाही आज तुम्ही.
भजे राहिले का?
हां
हो, तुम्ही ट्युशन झाले.
हां ते केस व्यवस्थित कर. खीर दाखवा एकदा, खीर खीर दाखवा एकदा.
आली का ट्युशन? हं.
त्या दिवशी तुम्ही वावरात गेलते की, तर त्या दिवशी वावरात गेलते तुम्ही, तर आम्ही सगळे जेवण करायला गेलतो इथं, तुला बनवत होतं.
हं. हं. हं.
मग तुमच्या एकट्यासाठी स्वयंपाक करताना गुढी नेऊन दाखवून होता.
हां.
तर एका ताईने कमेंट केली, ताई तुम्ही खीर किती मोठी केली म्हणे, थोडीशी खीर केली तिथं. म्हणून सांगणं होतं आमच्या घरचे सगळे जेवण करून आले, फक्त एकटाच माणूस आला, त्यासाठी खीर थोडीशीच केली आम्ही, असं झालं ते.
तर म्हटलं चला लवकर लवकर स्वयंपाक करून घेऊ. आता नेऊ दाखवून घेते देवाला लगेच. भजी काढते मग पटकन दिशी. देवाला नेऊ दाखवून पडतो ना. का आपल्या आधी कार्यक्रम नाही काढी मग आईचा आहे का रामनवमीचा
हाय. चालू आहे कथा वाचना तिकडे.
चालू आहे का? तेच तर म्हणलं. तर भजी काढून घेते पटकन दिशी.
आई हे बी ना.
हात तळते बेटा.
काय म्हणता खरोडे.
हे घे धर. हा, खाई हे घे धर. हा, हे घे ना रे भैया.
अ सानू तू बेसन प्लेटामध्ये बरं जास्त
ऋतू काय करू राहिला रे?
हा.
ऐ जेव्हा जेव्हा करू का बटा?
खाऊ राहिला ना तो. हा, धर. हा, धर. हे घे.
हा जेव्हा जेव्हा करू राहिला की चाल.
पडू दे. अ ए, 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 अ राणी देवाला नेऊ दाखवत राहिला अजून. हा हा थांबा जरा, देवाला नेऊ दाखवते मग त्याला दे जा.
हा.
काय.